नमस्कार मित्र हो, organic captain तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तेलाच्या डब्यामध्ये खुडूक कोंबडी कशी बसवावी, त्या तेलाच्या डब्याची सेटिंग कशी करावी ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला तर मग पाहू. प्रथम तेलाचा डब्बा घेऊन बघा, हा तेलाचा डब्बा आहे, तुम्ही पाहू शकता. तेलाचा डब डब्बा घेऊन वरून जो भाग आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे आणि त्याला दोन छेद करायचे आहे. उंचावर आपल्याला लावण्यासाठी त्याला दोन छेद करायचे आहे. हे पाहू शकता आपण दोन छेद केलेला आहे, हा एक, हा एक, दोन छेद केले आहेत आपण त्याला. त्याच्यामुळे आपण त्याला उंचावर आपण त्याला बांधू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, सर्व डबे उंचावर लावलेले आहेत, काही खालतीसुद्धा आहेत, जेणेकरून पक्षी उडी मारून आतमध्ये जाईल एवढा तुम्हाला उंचीवर लावायचा आहे. दोन ते तीन फुटावर तुम्हाला हा डबा लावायचा आहे. कोंबडी हा रानटी पक्षी आहे, जंगलात राहणारा, त्यामुळे त्याला जमिनीपासून वरती घरटी बांधून त्यात पिल्ले काढायला आवडत असतं. त्यामुळे आपण त्याची सोय जमिनीपासून उंच करायची आहे. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे काही डबे खाली आहेत, जमिनीवरती आहेत. त्यामध्ये फक्त एका एकच कोंबडी त्यामध्ये बसली आहे आणि जे वरती डबे आहेत त्यामध्ये जवळपास सर्वच डबे कोंबडी आहेत. या एकामध्ये फक्त कोंबडी नाही, त्याच्यामुळे कोंबडीला जास्त करून वरती बसायला आवडतं पिल्ले काढायला. त्यामुळे तुम्ही डबे लावताना उंचावरच लावा, दोन ते तीन फुटावर जमिनीपासून. आणि आतमध्ये तुम्ही लाकडाचा भुसा टाकू शकता किंवा राखसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी याच्यामध्ये लाकडाची राख टाकली आहे, तुम्ही तुम्ही त्याच्यामध्ये भुसासुद्धा टाकू शकता आणि भुसा टाकून तुम्ही त्याच्यामध्ये अंडी ठेवू शकता पिल्ले काढायला. अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवा मला, मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.